एक वर्ग मागे.
चंद्रपूर शहर, महानगर चंद्रपूरमध्ये 26 शाळा आहेत. माननीय आयुक्त माननीय विपिनजी पालिवाल साहेब, उपायुक्त माननीय मंगेशजी खवले यांच्या नेतृत्वात, मार्गदर्शनाखाली चंद्रपूर शाळेमध्ये महानगर शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी हा सुरक्षित असावा या दृष्टिकोनातून CCTV कॅमेरे लावण्याचं नियोजन त्यांनी केलं आणि त्या पद्धतीनं मनपाच्या 24 शाळेमध्ये 256 CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. राज्य शासनाचे निर्देश आणि बदलापूर घटनेची पुनरावृत्ती ही मनपा शाळेमध्ये होऊ नये आणि मनपा शाळेत शिकणारा प्रत्येक विद्यार्थी हा सुरक्षित असावा, पालकांना त्याची चिंता काळजी नसावी, यामुळे माननीय पालिवाल साहेब यांनी हा एक योग्य निर्णय घेऊन आणि तो पूर्णत्वास नेला आणि आज 256 कॅमेरे मनपा शाळेत लागलेले आहेत. उर्वरित 2 शाळेमध्ये लवकरच लावण्याचे निर्देश माननीय आयुक्त साहेब यांनी दिलेले आहेत.
सर, आपण सोलर पण लावले आहे.
हो, सॉरी. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या शाळांची विजेची बचत व्हावी या दृष्टीनं सर्व 24 शाळेत सोलर लावण्यात आले आहेत आणि त्यामुळं एक प्रदूषणातून मुक्तता आणि विजेची बचत ही विद्यार्थ्यांना पण कळावी या दृष्टीनं आमच्या 24 शाळांमध्ये आज सोलर लावून तो एक उपक्रम माननीय आयुक्त साहेब यांनी पूर्णत्वास नेलेला आहे.